पहिल्यांदाच आमदार आणि गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ. Rekha Gupta यांना मुख्यमंत्री पद देऊन भाजपने खूप काही साध्य केलंय. दिल्लीत 27 वर्षांनी सत्तेत आलेल्या भाजपने अखेर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची घोषणा केली आहे. पहिल्यांदाच आमदार झालेल्या Rekha Gupta या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत. पण Parvesh Verma, Vijender Gupta, Ashish Sood, Shikha Roy यांसारख्या अनेक नेत्यांची नावे चर्चेत असताना पहिल्यांदाच आमदार झालेल्या Rekha Gupta यांना मुख्यमंत्री पद का दिलं गेलं? Rekha Gupta यांना मुख्यमंत्री पद देऊन भाजपने काय साध्य केलंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. दिल्लीतील नवनिर्वाचित भाजपा आमदारांच्या बैठकीत Rekha Gupta यांच्या नावावर मुख्यमंत्री पदासाठी शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. वकिलीचे शिक्षण घेतलेल्या Rekha Gupta दक्षिण दिल्ली नगर निगमच्या महापौर राहिलेल्या आहेत. त्यांचा राजकीय प्रवास राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSS आणि ABVP च्या माध्यमातून झाला होता. आजवर त्यांनी भाजपच्या विविध पदांवर कार्य केले आहे. आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या Rekha Gupta या पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले आहेत. Rekha Gupta यांनी आतापर्यंत 3 वेळा दिल्लीची विधानसभा निवडणूक लढवली होती, ज्यात 2015 आणि 2020च्या विधानसभा निवडणुकीत Rekha Gupta या शालीमार बाग मतदारसंघातून पराभूत झाल्या होत्या. वंदना कुमारी यांनी 2015ला 11,000 मतांनी आणि 2020ला 3,440 मतांनी Rekha Gupta यांना पराभूत केलं होतं. पण आता 2025 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत Rekha Gupta यांनी वंदना कुमारी यांचा 29,000 जास्त मतांच्या फरकाने पराभव केला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सूचनेनंतर Rekha Gupta यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याचं मानलं जात आहे. RSSनं महिला मुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव भाजपला दिला होता. त्यानुसार भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी हा प्रस्ताव मान्य केल्याचं सांगितलं जात आहे. मात्र RSSच्या प्रस्तावासोबतच भाजपने Rekha Gupta यांना मुख्यमंत्रीपद देण्यामागे 3 महत्त्वाची कारणं सांगितली जात आहेत. त्यामुळे Rekha Gupta यांना मुख्यमंत्रीपद देण्यामागे नेमकी कोणती कारणे आहेत ते जाणून घेऊयात. Rekha Gupta यांना मुख्यमंत्रीपद देण्यामागील सर्वात मोठे कारण म्हणजे महिला नेत्या म्हणून त्यांची ओळख. महिला मुख्यमंत्री निवडून भाजपचा उद्देश एकमेव महिला मुख्यमंत्री ही पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेसकडे असलेली उपलब्धी संपुष्टात आणणे हा आहे असं सांगण्यात येतंय. तर भाजपामध्ये महिला नेतृत्वाला संधी दिली जात नाही असा आरोप अनेकदा भाजपवर केला जातो आणि हाच आरोप खोडून काढायला त्यांनी Rekha Gupta यांना मुख्यमंत्रीपद दिलं आहे. तर Rekha Gupta या दिल्लीच्या मुख्यमंत्री झाल्याने आता भारतात 2 महिला मुख्यमंत्री आहेत, एक दिल्लीत आणि एक बंगालमध्ये. दुसरं कारण आहे OBC प्रवर्गाला आकर्षित करणं. Rekha Gupta या अरविंद केजरीवाल यांच्याप्रमाणेच वैश्य समाजातून येतात. दिल्लीतील वैश्य मतदारांची संख्या सुमारे 8% आहे.
हा समाज OBC प्रवर्गात मोडला जातो. वैश्य समुदाय प्रामुख्याने व्यवसाय, व्यापार आणि संबंधित कामांमध्ये गुंतलेला आहे. तर दिल्लीत OBC मुख्यमंत्री देऊन भाजपने एक प्रकारे इतर राज्यातील OBC मतदारांना आकर्षित करण्यासाठी Rekha Gupta यांना मुख्यमंत्रीपद दिलंय अशा चर्चा आहेत. तिसरं कारण आहे आगामी काळात येणाऱ्या बिहारसह इतर राज्यातील निवडणुकांसाठीची तयारी. Rekha Gupta यांच्या नियुक्तीचे बिहारमध्ये राजकीय परिणाम होण्याची अपेक्षा आहे, जिथे यावर्षी विधानसभा निवडणुका होणार आहेत. बिहारच्या मतदारांपैकी OBC मतदारांची संख्या अंदाजे 63% असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे राष्ट्रीय जनता दल पारंपरिकपणे येथे वर्चस्व गाजवत आलाय. त्यामुळेच दिल्लीत OBC नेत्याला मुख्यमंत्री करून भाजपचा उद्देश बिहारमधील विरोधकांची मतदारांवरील पकड कमकुवत करून बिहारच्या आगामी निवडणुकांमध्ये स्वतःचा प्रभाव वाढवणे हा आहे. आणि हीच तीन उद्दिष्टे साध्य करण्यासाठी भाजपने Rekha Gupta यांना दिल्लीचं मुख्यमंत्रीपद दिलं आहे. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला यावर काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.